दक्षिण काशी समजल्या जाणाऱ्या पैठण शहरात एकीकडे कोट्यवधी रुपयाच्या निधीतून ड्रेनेजची अनेक कामे होत असताना मात्र शहरातील हमाल गल्ली येथे गेल्या दोन महिन्यापासून तुंबलेल्या गटारीचे सांडपाणी रस्त्यावर सातत्याने वाहत असल्याने नागरिक, वृद्ध महिला व रुग्णांच्या जीवाला धोका निर्माण झाला आहे. अत्यंत दुर्गंधीयुक्त गटारीच्या पाण्यामुळे आजूबाजूच्या रहिवाशांचे आरोग्य टांगणीला पडले असून नगरपरिषद प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे नागरिकात तीव्र असंतोष व्यक्त केला जात आहे. शहरातील श्रीनाथ हायस्कूलच्या पाठीमागे हमाल गल्ली येथे एका बाजूची गटार तुंबल्याने गटारीचे घाण दुर्गंधीयुक्त पाणी चोवीस तास रस्त्यावर वाहते. याबाबत त्रस्त नागरिकांनी नगर परिषद प्रशासनाकडे अनेक वेळा तक्रारी केल्या. दरम्यान याबाबत दोनदा थातुरमातुर कारवाई करण्यात आली. ठोस कारवाई करण्यात आली नसल्याने परिस्थितीत कुठलाही बदल झाला नाही. नगर परिषद प्रशासनाच्या कर्मचाऱ्यांचे म्हणणे आहे की नालीवर बांधकाम केल्याने नालीची सफाई करता येत नाही. मग प्रश्न असा आहे की नालीवर बांधकाम करण्याची परवानगी संबंधितांनी घेतली आहे का? कायदेशीररित्या नालीवर बांधकाम करता येते का? याबाबत नगर परिषद प्रशासनाने चौकशी केली का? गेल्या दोन महिन्यापासून दुर्गंधीयुक्त घाण पाण्यामुळे लोकांची मरणाची पाळी आली तरी नगर परिषद प्रशासन ठोस कारवाई का करत नाही, असा संतापजनक प्रश्न उपस्थित होत आहे. या भागात लहान बालकांना संसर्गजन्य रोग होत असताना एका आजारी बालकाच्या आजीने स्वतः नाले सफाई करून मोठ्या प्रमाणात घाण काढली. नाली सफाई करताना या आजीची तब्येत बिघडली. तुंबलेल्या गटारीच्या घाण व दुर्गंधीचा प्रादुर्भाव झाल्याने आजीचा रक्तदाब कमी झाल्याने तात्काळ त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आले. हा काय प्रकार आहे? नगर परिषद प्रशासनाला नागरिकांच्या जीवापेक्षा तुंबलेली गटार व त्यातून निघणारे घाण पाणी महत्त्वाचे वाटते का? याबाबत प्रशासनाने ठोस कारवाई करून नाली मोकळी करून द्यावी, अशी त्रस्त नागरिकांनी मागणी केली आहे. आता हमाल गल्ली येथे तुंबलेल्या गटारीबाबत थातुरमातुर कारवाई न करता ठोस कारवाई करणे गरजेचे आहे. जर एखाद्या नागरिकाच्या जीवाचे काही बरे वाईट झाल्यास पैठण नगर परिषद यास प्रशासन जबाबदार राहील, असा संतप्त इशारा त्रस्त नागरिकांनी दिला आहे. SAMBHAJINAGAR Samachar news चॅनलसाठी सुनील टाक.